TET परीक्षेमधील एक प्रश्न आहे गणिताचा. Root three minus one upon root three plus one is equal to a plus b into root three, तर ए ची किंमत किती? बघा, या ठिकाणी LHS पहिल्यांदा लिहून घेऊया. लेफ्ट हँड साईड काय आहे तर त्याचं सिम्प्लिफिकेशन करून घेऊया. Root three plus one root three minus one upon root three plus one. आता इथे डिनॉमिनेटरचं रॅशनलायझेशन म्हणजे परिमेयीकरण करावं लागेल. त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला की अंशाला दिलेल्या अंशाला आणि छेदाला छेदाचं परिमेयीकरण करायचंय, म्हणून छेदामध्ये काय आहे रूट थ्री प्लस वन, म्हणजेच आपल्याला रूट थ्री मायनस वन या टर्मने आपल्याला अंशाला आणि छेदाला मल्टिप्लाय करावं लागेल. रूट थ्री मायनस वन. मग आपलं समीकरण काय बनेल? अंशामध्ये बनेल रूट थ्री मायनस वन ब्रॅकेटचा स्क्वेअर, ठीक आहे, दोनदा गुणाकार आहे म्हणून. आणि छेदामध्ये काय होईल तर आपल्याला हा फॉर्म्युला माहिती आहे की a square minus b square म्हणजेच काय तर ए प्लस बी एका ब्रॅकेटमध्ये आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये ए मायनस बी असं असतं. म्हणजेच या ठिकाणी रूट थ्री ए असेल आणि वन ही आपली बी टर्म असेल, म्हणजे रूट थ्रीचा स्क्वेअर मायनस वनचा स्क्वेअर असं आपल्याला सिम्प्लिफिकेशन मिळेल. त्याच्यानंतर दुसरा एक फॉर्म्युला आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे, ए मायनस बी ब्रॅकेटचा स्क्वेअर म्हणजे a square minus two a b plus b square. हा एक फॉर्म्युला या ठिकाणी यूज करून आपल्याला रूट थ्री मायनस वन ब्रॅकेटचा स्क्वेअर याचं एक्सपान्शन करावं लागेल. रूट थ्रीचा स्क्वेअर काय होईल तर तो होईल थ्री फक्त, minus two into a b means root three minus two into root three into one, याचाच अर्थ टू इंटू रूट थ्री असं होईल. आणि पुढे काय येईल तर वनचा स्क्वेअर तो प्लसमध्ये म्हणजे वनचा स्क्वेअर वन आहे. आता डिनॉमिनेटरमध्ये म्हणजे छेदामध्ये काय येईल रूट थ्रीचा स्क्वेअर थ्री मायनस वनचा स्क्वेअर वन. आता हे पुढे आपण जर सोडवलं तर काय येईल तर थ्री प्लस वन त्याचा आन्सर येतं four minus two root three upon three minus one म्हणजे टू. आता अंशामध्ये आपण टू कॉमन घेऊयात. टू कॉमन घेतल्यानंतर काय उरेल, इथे उरेल टू मायनस रूट थ्री आणि छेदामध्ये टू. टू आणि टू कॅन्सल होतील, काय उरेल आपलं मग टू मायनस रूट थ्री. आपल्याला दिलेलं काय आहे तर ही टर्म दिलेली आहे. तर RHS काय आहे, RHS दिलेली आहे a plus b into root three. दिलंय काय की RHS into RHS is equal to LHS, म्हणजे LHS काय आली आपली टू मायनस रूट थ्री आणि ती आहे कशाच्या सोबत a plus b into root three याच्यासोबत. म्हणजे टू ची व्हॅल्यू ए असेल आणि बी ची व्हॅल्यू मायनस वन असेल, म्हणजे a is equal to two and b is equal to minus one अशा ए आणि बी च्या आपल्याला व्हॅल्यू मिळतील या दोन इक्वेशनला कंपेअर केल्यानंतर.